नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? नक्कीच तुम्ही ठीक असाल. तर बघा मित्रांनो, आम्ही आलोय बऱ्हाणपूरला. अक्कलकोट पासून अवघ्या अर्धा तासाचा रस्ता आहे. इथं येण्याचं कारण दोन आहेत. एकाच ठिकाणी असलेले सिदायप्पा दर्गा आणि मंदिर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणाहून एक किलोमीटरवर असलेलं रेवम्माचं पवित्र स्थान. या ठिकाणाचाही विशेष वैशिष्ट्य आहे बर का, ऐकून मी सुद्धा चक्रावले. तर मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी दर्गा आणि मंदिर आजूबाजू मागे पुढे म्हणजेच अंतर असलेलंच बघितलोय, परंतु या ठिकाणाचं वैशिष्ट्य हेच आहे की दर्गा आणि मंदिर एकत्र आहे. त्यामुळे मुस्लिम बांधव एकीकडे नमाज पढतात तर दुसरीकडे म्हणजेच दुसऱ्या दरवाजाला माझे हिंदू बांधव दर्शन घेतात. नवविवाहित जोडप्यांची गर्दी देखील येथे पाहायला मिळते. आणखी एक गोष्ट मला विशेष वाटलं ते म्हणजे शिवलिंग, कारण मजार आणि शिवलिंग एकाच ठिकाणी बघणं हे फक्त कल्पना असू शकतं, पण प्रत्यक्षात हे सत्य आहे. तुमच्यासारखं मलाही अनेक प्रश्न मनात येत होत्या, बऱ्याच जणांना विचारलंही, परंतु हवा तसं उत्तर काही मिळालं नाही. बोललं जातंय की शिदयप्पा देवावरून हिंदू मुस्लिम यांच्यात वाद आहेत आणि ते वाद सध्याही कोर्टात चालू आहेत, परंतु सत्य काय आहे हे स्पष्ट झालेलं नाही. तर मित्रांनो, दुसऱ्या ठिकाणी पोहोचताच आम्हाला आमचे मामा देखील भेटले, त्यामुळे येथील वैशिष्ट्य जाणून घेण्यास मदत झालं. तर ही विहीर आहे रेवम्मा देवीचं आणि लोक इथे शिक्के देखील टाकतात, नवस मागतात. आणि सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे कोणत्याही प्रकारचा संकट आलेला व्यक्ती, आजाराने त्रस्त असलेला व्यक्ती या पाण्याने आंघोळ केल्यास तो संकटमुक्त, रोगमुक्त होतो. आणि इथेही सिदायप्पा देवाचा छोटासा मंदिर आहे. आणि मी मामांना या पाळण्याविषयी विचारलं तर त्यांनी सांगितलं की ज्यांना लेकरं होत नाही, ज्यांना संतान सुख नाही, असे लोक नवस करून पाळणा बांधतात आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचा नवस देखील पूर्ण होतो. आणि मित्रांनो, नवविवाहित जोडपे देखील लग्नानंतर घरी न जाता सरळ येथेच येतात, त्यांचा हार बाशिंग येथे सोडतात. ही प्रथा कायम चालत आलेली आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणखी अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आणि ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.